शासकीय जागेवरील अतिक्रमणाच्या वादातून एका व्यक्तीवर दहा जणांनी जबर मारहाण करत इसमाचा जागीच मृत्यू झाला. akola जिल्ह्यातील बटवाडी बुद्रुक इथं ही घटना घडली. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मृतक आणि इतर दोन कुटुंबात शासकीय जागा मिळवण्यासाठी वाद होता. त्यासाठी तिन्ही कुटुंबात जोरदार भांडण झालं. त्यानंतर सर्व आपापल्या घरी गेले. दरम्यान याच रात्री दहा वाजेनंतर घरासमोर झोपलेल्या नितीन सुधाकर आखरे वयवर्ष चाळीस यांच्यावर भांडण करणाऱ्या दोन कुटुंबातील व्यक्तींनी लाठ्या आणि कुऱ्हाडीनं वार करून त्यांना ठार केलं. याबाबत बाळापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. बाळापूर पोलिसांनी दोन्ही कुटुंबातील दहा जणांना ताब्यात घेतलंय. हत्येचा पुरावा नसल्यानं पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण केलं. श्वान पथकानं देखील ताब्यात असलेल्या संशयितांच्या घराचा मार्ग दाखवला. यातील खरे आरोपी दहापैकी कोण याचा शोध बाळापूर पोलीस घेत आहे.